श्री देवी ची श्री महालक्ष्मी देवीची कहाणी गणेशाय च श्री महालक्ष्मी देवे महा ॐ श्रीं क्लूं ॐ धनद धनं देहि मां ॐ धनदायनमस्तुभ्यं निधिपद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रसादान्मे धनधान्यादिसंपदा मन लौन् ऐकावि ध्यानात् ठेवा श्रीलक्ष्मीदेवी च कहाणि व्यापारयुगा अधिष्ठात्री सौराष्ट्रदेशाी मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठ पाठ नगर होत नगराचा एक राजा होता त्याचं नाव होत भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरजचंद्रिका नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवाणी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतरानं ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं फुगली दासदासींवर रागवली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजा ही कौतुक कर तिचे लाड त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्येचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत टेकी राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठनं काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचंय कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहे सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन दुणं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणूस की विसरली दरिद्री मेली आज झाली आहे राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणीपदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली आहे गोरगरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरिबन भिकारीन तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा सा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीनं संतापानं घरागरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरवल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी तिनं लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारीत यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी श्याम बालेचा विवाह झाला राजवैभवातील श्याम बालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सुरज चंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरजंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाई तिनं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला श्याम बाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सुरज चंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाटला करीत होतं दारिद्र्य सरत नव्हतं चिंतेचं सावट पसरत होतं काळजीचा वणवा भडकतच होता सुरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरज चंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोहोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याच त्याचवेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आले नदी किनारी बसली, खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघता मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईला स्नान आई स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपाचा वास दरवळत होता श्यामबालेला कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं चंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेनं या जन्मे ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबतच उपास करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचायला श्यामबाल्यासोबत पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली चार दिवसांनी श्यामबाला निघाली मालाधर राजानं पाठवलेला पैशांचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मरता मरता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधरानं विचारलं माहेराहून काय आणलंस श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंतला श्यामबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चवेते ती मिठानंच मीठ नसलेला पदार्थ अळणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर मालाधर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवानं अनुमती दिली मलाधरानं मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलव सेनापती आले त्यांनी धराला वंदन केलं आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातात हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व ही आनंदाची बातमी सेनापतीनं ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवास सूरजचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वनाचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रश्रवाच राज्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला तो अजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी